आपला ढोकळा एकदम जाळीदार आणि हलका फुलका झालेला आहे. मुलं दुधी भोपळा खात नाही किंवा बऱ्याच जणांना दुधी भोपळा खायला आवडत नाही, तर या पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवून सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनमध्ये जरी दिला तरी मुलं हे ढोकळा आवडीने खातात. आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मस्तपैकी मऊ लुसलुशीत खमंग असा दुधी भोपळ्याचा ढोकळा पाहणार आहोत. फक्त तुम्हाला माहीत असणार आहे की त्यामध्ये आपण दुधी भोपळा वापरलेला आहे, बाकी इतर कुणीही ओळखू शकणार नाही की हा दुधी भोपळ्याचा ढोकळा आहे. आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी ओल्या नारळाची खमंग फोडणी दिलेली चटणी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. दुधी भोपळ्याचा khaman dhokla बनवण्यासाठी मी येथे कोवळा हिरवागार ताजा दुधी भोपळा घेतलाय. त्याच्यावरची सालं काढून घेतलेत आणि आता याचे आपण बारीक तुकडे करून घेऊयात. आतमध्ये जास्त बिया किंवा फोस असेल तर तो भाग काढून टाकायचा, कोवळ्या बिया असेल तर ते घेतले तरी चालतात. दुधी भोपळ्याचा तुकडा थोडा खाऊन पाहायचा आणि तो कडवू नाही याची खात्री करून मगच घ्यायचा आहे. मी नेहमी जी भाजीची वाटी घेते ते एक वाटी भरून मी दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. आल्याचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरची फार तिखट आहे, आपल्याला फार तिखट ढोकळा बनवायचा नाहीये. माझी मिरची तिखट असल्यामुळं मी इथे 2 तुकडे मिरचीचे घेत आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, मस्त स्वादाची कोथिंबीर आहे आणि तिला कट करून घेत आहे. अशा पद्धतीने घेतलं म्हणजे आपलं ते बॅटर पटकन बारीक होतं. त्याच वाटीने मी अर्धा वाटी आंबट दही घेतलेलं आहे. दही थोडं आंबट असावं. अर्धा चमचा साधं मीठ घेत आहे आणि अर्धा चमचा मी सैंधव मीठ घेत आहे. आता तुमच्याकडे कोणतंही एक मीठ असेल तर 1 चमचा मीठ तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. येथे मी 2 चमचे खाण्याचं तेल घेत आहे. चवीसाठी 1 चमचाभर साखर घेतलेली आहे. थोडासा हिंग घ्यायचा आहे आणि हळद पण आपल्याला थोडीच घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी जास्त घेऊ नका, रव्याला कमी जास्त पाणी लागतं. जर आपल्याला गरज पडली तर आपण नंतर ते त्यामध्ये घेऊया. मी व्यवस्थित बारीक फिरून घेतले, पण दुधीचे थोडेसे याच्यामध्ये तुकडे राहिलेले आहेत, तर आपण हे व्यवस्थित फिरून घेऊया. परत एकदा बॅटर फिरवून घेतलेला आहे आणि थोडे थोडेसे जे तुकडे राहिले जाड ते मी हाताने परत काढून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी महत्त्वाची टीप, हा जो कडेचा भोपळ्याचा कठीण भाग असतो तो आपल्याला घ्यायचा नाहीये, तो कट करून टाकायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जाड जाड तुकडे राहणार नाही. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जे असेल ताटात घ्या किंवा डब्यात घ्या, तुम्ही कढईमध्ये पण वाफवू शकता, कुकरची शिट्टी काढून कुकरमध्ये पण वाफवू शकता किंवा माझ्याकडे असं पात्र आहे मी त्यामध्ये वाफवणार आहे. या बॅटरला खूप पाणी टाकायचं नाही, हे खूप पातळ बनवायचं नाही. मी मिक्सरच्या भांड्यातून हे बॅटर काढताना हाताने काढले, त्यामध्ये कोणतंही पाणी हिसळून टाकलेलं नाही. खूप घट्ट पण बनवायचं नाही आणि खूप पातळ पण बनवायचं नाही. अगदी थोडंसं मी यामध्ये लिंबू पिळत आहे.
बॅटरमध्ये आपण इनो टाकणार आहोत एक पॅकेट. त्या अगोदर आपल्याला इकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतरच आपल्याला इनो या बॅटरमध्ये टाकायचा आहे. एक पॅकेट मी इनो घेतलेला आहे आणि आता ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी वरून पाणी टाकण्याची गरज नाही आहे, आपलं बॅटर अगदी योग्य आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे आणि फार वेळ न घालवता आपलं बॅटर हे आता एकदम मिक्स झालेलं आहे आणि हलकं झालेलं आहे. आता हे आपलं वाफवायला ठेवू. यावर थोडीशी लाल मिरची भुरकवली आहे आणि मस्त चवीला लागते. मोठ्या फ्लेमवर मी आता 5 मिनटं फुल गॅस ठेवणार आहे आणि 5 मिनिटांनी मी तो मीडियम करणार आहे. वाफ जाऊ नये म्हणून मी वरून एक ओझं ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटांनी आपल्याला गॅस मीडियम करून तो साधारण 12 ते 15 मिनिट आपल्याला ढोकळा उकडून घ्यायचा आहे. 5 मिनिट झालेले आहेत. मी गॅस आता मीडियम करत आहे. 15 मिनिट झालेले आहे. आपल्याला प्रमाणापेक्षा जास्त वेळ पण ढोकळा वाफवायचा नाही, नाहीतर ढोकळा दांडरला जातो. गॅस बारीक करायचा आहे कारण हाताला वाफ लागू शकते. आणि असं चेक करायचं आपल्या बोटाला चिकटते का, हे पण नाही चिकटते. आणि सुरीनी पण आपण चेक करून पाहूया. सुरी आपली क्लीन निघाली म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्तपैकी ओल्या खोबऱ्याची पौष्टिक चटणी मी बनवणार आहे. आता मी इथे ओलं खोबरं घेतलं आणि त्याचे बारीक काप करून घ्यायचे, म्हणजे त्या मिक्सरमध्ये तुकडे राहत नाही. हवं तर तुम्ही खोबरं किसून घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं आलं घ्यायचं आहे, थोडीशी हिरवी मिरची घ्यायची आहे, एक छोटा चमचा चवीला मीठ घेतलेला आहे, एक छोटा चमचा जिरा घेतलेला आहे, अर्धा चमचा चवीला साखर घेतलेली आहे, 2 चमचे दही घेतलेला आहे, थोडंसं लिंबू पिळायचं आहे. कोवळ्या काड्यासहित मी येथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे फक्त तुम्ही कोथिंबीरीची चटणी करू शकता, पण माझ्याकडे पुदिन्याची ताजी पानं आहेत म्हणून मी थोडीशी पुदिन्याची पाने पण घेत आहे. महत्त्वाचं म्हणजे मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपली चटणी काळी पडत नाही. यामध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. शिवाय या आता मी जे ओलं खोबरं घेतले त्यामध्ये तुम्ही अजून थोडे शेंगदाणे, थोडीशी फुटाण्याची डाळ पण घेऊ शकता. पण ही ओल्या खोबऱ्याची चटणी अतिशय छान होते, म्हणून मी बाकीचे पदार्थ आता घेणार नाही आहे. आपली चटकदार चटणी तयार झालेली आहे. ढोकळा थंड करायला ठेवताना वरून एक सुती कपडा टाकला म्हणजे आपला तो ढोकळा खाली बसत नाही. ढोकळ्याला आणि चटणीला फोडणी देण्यासाठी मी इथे मिरच्या कापून घेत आहे. मिरच्या जर फार तिखट असतील ना तर त्याच्या आतले बी काढून टाकायचं, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. मिरच्यांचे मी तुकडे करून घेत आहे, म्हणजे ते आपले तळताना व्यवस्थित तळता येतात. तिला फोडणी देऊया. तेलाला ताव आला की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. थोडेसे जिरे घेतलेत आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. 2च कढीपत्त्याचे पानं टाकत आहे आणि आपल्याला एक स्वाद येण्यासाठी 2 मिरचीचे तुकडे मी टाकलेले आहेत. फोडणी आपल्याला जळू द्यायची नाही.
मस्तपैकी फोडणी आपली बसलेली आहे. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशी फोडणी दिली म्हणजे चटणी अतिशय चवीला छान लागते. चटणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे म्हणजे ती काळी पडत नाही. ढोकळा थंड झाला की सुरीने साईडने सगळा मोकळा करून घ्यायचा आहे. आता हा डिशमध्ये या पद्धतीने आपण काढून घेऊया. आपला ढोकळा एकदम जाळीदार आणि हलका फुलका झालेला आहे. आपल्याला खूप जाडीचा ढोकळा करायचा नाही, कारण आपण त्यामध्ये दुधी भोपळ्याचा वापर केलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. कट करताना जाणवतं की तो एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. मुलं दुधी भोपळा खात नाही किंवा बऱ्याच जणांना दुधी भोपळा खायला आवडत नाही, तर या पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवून सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनमध्ये जरी दिला तरी मुलं हे ढोकळा आवडीने खातात. आणि ढोकळा तसा सगळ्यांनाच आवडतो. हे पहा, एकदम स्पंजसारखा आपला ढोकळा झालेला आहे. ढोकळा खमंग बनवण्यासाठी एक मस्तपैकी आता याला फोडणी देऊया. तेल घेतले, तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी तडतडायला लागली मग जिरं घालायचे. महत्त्वाचं म्हणजे फोडणी जळू द्यायची नाहीये. मी थोडेसे तीळ घेतलेत, थोडा हिंग घेतलाय, कढीपत्त्याची 4-5 पानं घेतली आहेत. हिरव्या मिरच्याचा पण त्याला छान स्वाद द्यायचा. गॅस आपला बारीकच आहे. यासोबत बऱ्याच जणांना हिरवी मिरची खायला पण आवडते. आता हे सगळीकडून आपल्याला फोडणी टाकून घ्यायची आहे. मिरचीचा स्वाद तिखट आहे, त्याच्यामुळे मी त्या मिरच्या बाजूलाच ठेवणार आहे. चमच्यानी सगळीकडे फोडणी एकसारखी पसरून घ्यायची आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. महत्त्वाची टीप म्हणजे हा ढोकळा बनवताना जर तुमचं बॅटर पातळ झाले असं तुम्हाला वाटतंय तर त्यामध्ये आवश्यकतेनुसार 1 ते 2 चमचे रवा टाकून परत 10 मिनिटं बॅटर भिजू द्या आणि ते बॅटर भिजल्यानंतर मग इनो टाकून ढोकळा सेट करायला ठेवा. ढोकळा तयार झालेला आहे, एकदम स्पंजी लागतोय आणि मी थोडी टेस्ट करते. फोडणी दिलेली ओल्या नारळाची चटणी पण घेतली आहे. वा, अतिशय चवीला सुंदर ढोकळा झालेला आहे. तुम्ही प्रत्येकाने हा ढोकळा बनवायचा आहे आणि मला याचे अभिप्राय अवश्य द्यायचे आहेत. भेटूया परत एका नवीन चटपटीत रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.